तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या दुपारी 1:30-2 वाजलेत आणि आता आपल्याला जायचं आहे, एक जावळाचं आमंत्रण आहे. जावळ काय असतं मित्रांनो, लग्न अगोदर आमच्याकडं आपल्या आदिवासी परंपरेनुसार जावळ दिलं जातं मित्रांनो. जावळ छोटेपणी पण दिलं जातं आणि मोठ्यापणी पण दिलं जातं. आमच्याकडे मित्रांनो, जेव्हा लग्न करायचं असतं त्याच्या अगोदर देवाला नवस दिलं जातं, म्हणजे जावळ दिलं जातं. थोडेसे केस कापून आणि देवाला कोंबडा बकऱ्या कापला जातो. तर त्याचंच आज एका मित्राचं जावळ आहे गावातलंच, त्यांनी आमंत्रण दिलं आपल्याला. तर चला, त्या जावळाचा कार्यक्रम करण्यासाठी आपल्याला जायचं आहे. चला, बोकड कापून आणलेलं आहे, तर आपण बनवायला जाणार आहे तिकडे. चला, कशा पद्धतीने जावळाचं मटण असतं, किती पब्लिक जेवायला ते नक्की तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. चला, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत चला. चला मित्रांनो, जाऊया थेट जावळाला. तर हे बघा, जावळाला भरपूर सारी पब्लिक आलेली आहे मित्रांनो. बघा, मस्तपैकी भाताला एक टोप ठेवलाय आणि इकडं आपलं बोकड कापून झालेलं आहे आणि त्याचं मटण छोटे छोटे पीस करायचं काम चालू आहे मित्रांनो. छोटाच बोकड होता, तर इकडं मस्तपैकी आंदण ठेवले भाताला. हे बघा, आज संदीप आपलं हे करते. हे बघा, मटण पूर्णपणे आपलं छोटं छोटं करून झाले. त्याच्यात आता हळद आणि मीठ टाकून थोडं मिक्स करून ठेवू, त्याच्यात म्हणजे मॅग्नेट करून ठेवू. हे बघा, मीठ टाकले थोडंफार. आणि हे आपले बारीचे पाहुणेत, ते पण जावळासाठी आलेले आहेत मित्रांनो, नवरदेवाचे मामा. तर चला, हे बघा, मसाले सगळे आणून ठेवलेले आहेत. तर आता मस्तपैकी हळद आणि मीठ टाकून मटण मॅग्नेट करायला ठेवायचं आपल्याला जरा थोडा वेळ आणि मग लगेच बनवणार आहोत आपण मित्रांनो. चला, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुमच्याकडे हा जावळाचा कार्यक्रम होतो का नाही ते पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा, मस्तपैकी आपलं एकजीव करून घ्यायचं काम चालू आहे. एकदम हळद आणि मीठ चोळायचं काम चालू आहे आपल्या बोकडाच्या मटणाला. 5 ते 6 किलो असं बोकडाचं मटण आहे मित्रांनो. आणि मस्तपैकी आपण त्याचं झणझणीत मटणाचा रस्सा बनवणार आहे मित्रांनो, जावळाचं मटण. आणि आमच्याकडं खूप फेमस असतं मित्रांनो जावळाचं मटण. हे बघा, मस्तपैकी छोटासा टोप ठेवलेला आहे.
मला गुतून गेल त्या.
त्याच्यात आता आपला लखन आहे, तो तेल टाकायचं काम झालं आहे. बघा, पूर्ण एक तेलाची पिशवी गेलेली आहे टोपामध्ये आणि तेल थोडंसं कमी पडलं आहे आपल्याला. नंतर आपण परत तेल आणायला पाठवलं एक आपला माणूस. हे बघा, मस्तपैकी जाळ इकडं भाताला आंदण आले, बघा, उकळी आलेले. आता त्याच्यात तांदूळ टाकते, तोपर्यंत इकडे आपले मसाले फोडायचं काम चालू आहेत. हे मसाले फोडून हळद, कांदा लसूण आहे, एव्हरेस्ट आहे, झटका मसाला आहे, धना पावडर आहे, बरेचसे मसाले आहेत मित्रांनो. ते सर्व आपण 250-250 ग्रामचे मसाले टाकून घेणार आहेत, कारण भरपूर आपल्याला रस्सा बनवावा लागणार आहे. कारण जावळाचं असं असतं मित्रांनो, जेवढ्या लोकांना आमंत्रण दिलं तेवढी लोकं तर येतात, भरपूर पाहुणे पण येतात. सगळ्यांना मटण पीस नाही आले तरी पण रस्सा आला पाहिजे या उद्देशानं आपण रस्सा बनवणार आहे मित्रांनो. भरपूर सारा रस्सा बनवावा लागणार आपल्याला. बघा, झटका मसाला आहे, घरून पण मिरची आणलेली आहे आणि भरपूर मसाला एक करोटीभर असा मसाला आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा कसं आम्ही जावळाचं मटण बनवतोय तेच तुम्हाला दाखवण्याचा हा प्रयत्न व्हिडिओद्वारे. हे बघा, हे खुरसण्याचं कुठे आहे मित्रांनो. खुरसण्याच्या कुटामुळं एक कालवणाला वेगळीच चव येते. <clears throat> तुम्ही बरेच जण खात असाल, आमच्याकडे दररोज असते मित्रांनो आपल्या जेवणामध्ये खुरसण्याची कुटं असते, ती कालवणाला एक वेगळी चव असते मित्रांनो. एकदम कालवण काळं दिसतं बघा, मस्तपैकी ते गरम झालेले तापलेले. त्याच्यामध्ये घरून मसाला काळा मसाला म्हणून जो आणला होता तो एक तामतोलीभर होता मित्रांनो, अर्धा एक किलो मसाला होता, तो मसाला टाकलाय बघा.
तरी नाही
तेल भरपूर तापलेलं आहे, मस्त मसाला फ्राय झाला. त्याच्यामध्ये आपण हे मसाले मिक्स करून घेऊ आता.
हॅलो
भरपूर सारे मसाले फोडले होते, 250-250 ग्रामच्या पुढे होते एव्हरेस्ट.
थांब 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 हलून द्या
ते आता परतून घ्यायचं काम चालू आहे बघा.
वल्ला झाला ना आता,
तेल आणायला पाठवलेलं आहे आपला एक माणूस, तेल कमी झालं मित्रांनो,
वल्ला नाही झाला ना,
याला कोरडावून
तेल येत नाही तोपर्यंत आपण थोडं पाणी टाकून घेतलं त्यात आणि मस्तपैकी ग्रेव्ही तयार करू.
वल्ला नाही झाला ना.
त्यानंतर झणझणीत असं मटण तयार होईल मित्रांनो. हे बघा आपलं, हे बघा रस्सा ग्रेव्ही तयार आहे. अजून इकडे भात काढायचं काम चालू आहे आपले लहूमध्ये आचार्य आमच्या गावचे, ते भात काढायचं काम चालू आहे.
लखन आहे त्याच्यासाठी स्पेशल. संत्या तो टोपकी संत्या
बघा इकडे मस्तपैकी तरी आली आपल्याला मसाल्याला. आता याच्यात आपण जे मटणाचे पीसत संतोष ते टाकून घेणार आहे बघा.
ए कालचा लाव ना खाली तू त्याच्या खाली धर ना टोपा खाली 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 अजून खाली धर.
मस्तपैकी मटण आपलं मॅरिनेट झालं होतं आणि ते आपण याच्यामध्ये आता मस्तपैकी शिजत टाकणार आहोत. आपण उशीर खूप झाला आहे मित्रांनो, त्याच्यामुळं उमून घेतलं नाही काही मटण, डायरेक्ट आपण त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये मटण टाकले बघा मस्तपैकी.
एक पीस राहिला.
आता थोडा वेळ जरा झाकण ठेवून हे जरा परतवून घेऊ आपण, म्हणजे उमून घेऊ जरा. हो मस्तपैकी परतवून घ्यायचं काम चालू आहे. एक जीव मस्तपैकी झालेले आहेत मित्रांनो मटण. तर अशा पद्धतीने आमच्याकडे जावळाचं मटण बनवतात मित्रांनो, उमून पण बनवतात आणि भरपूर सारे जावळं असतात. हे बघा थोड्या वेळ जरा झाकण ठेवले तोपर्यंत इकडे आपलं भात काढायचं काम चालू होतं. बघा आमच्या गावचे आचारी लहूमध्ये बरेच प्रत्येक लग्नामध्ये स्वयंपाकाचं काम हेच करतात मित्रांनो.
इकडं आला निघून बरंच काढायचं.
आणि रघुनाथ मुंडे या बघा आचार्यांची आमची एक गँगच आहे, ती प्रत्येक लग्नामध्ये स्वयंपाकाचं काम करत असते मित्रांनो. बघा कोणताही पैसेही घेत नाही, तर सहकार्य म्हणून प्रत्येक कार्यक्रमात ते भाग घेत असतात मित्रांनो. बघा आपल्या मटण मस्तपैकी मसाला त्याला लागलेला आहे. <clears throat> तर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे रस्सा वाढवायचा आहे. तर चला थोडा रस्सा वाढवण्यासाठी पाणी टाकावं लागेल त्याच्यामध्ये. बघा रस्सा बिस्सा टाकून मस्तपैकी उकळी आलेली आहे मित्रांनो आणि आपलं मटण झणझणीत असं तयार झालेलं आहे.
तर आता आपल्याला मटणामधनं हे बघा जे पीस पीस आहेत आपले ते वेगळे करून घ्यावं लागतील.
स्वच्छ कोण नाही.
हे बघा, कारण पीस वेगळे वाढावं लागतात आणि रस्सा वेगळा वाढावा लागतो.
खाली पडशील.
जावळाचं मटण असेल, देवादेवीचं मटण असेल, तर असे साईडला असे पीस काढून घ्यायला लागत आहेत, जेणेकरून प्रत्येक माणसाला सारखे पीस वाटता येतील आणि सगळ्यांपर्यंत मटण पोचल.
हा मग.
त्यासाठी असं पीस काढून घ्यावं लागत आहे. हे बघा, छोटी छोटी कंपनी जमा झालेली आहे. बघा आता शिजून झालेले आहे मस्तपैकी. पंक्ती बसल्यात, भरपूर सारी पब्लिक आली, छोटी मुलं आहेत, गावातल्या बाया माणसं आहेत आणि तरुण मित्रमंडळ पण खूप आहे मित्रांनो. बघा आजूबाजूला बसली सर्व. हे बघा वाढायचं काम चालू आहे आता मस्तपैकी. तरुण मित्रमंडळ वाढत आहे, काही बसलीत माणसं आणि मस्तपैकी जेवणाला आता सुरुवात झाली मित्रांनो. तर चला मित्रांनो आपण वाढून घेऊ, मग आपण पण जेवायला बसणार आहोत मित्रांनो. तर बघा इकडं आपले लक्ष्मण आणि विठ्ठल पण बसलेत, इकडं पांडुरंग आहे. ही सर्वच मित्र कंपनी आपली. हे बघा बारीकर पण आहेत. हे बघा विठ्ठल कसा जेवण करू राहिले, बघा लखनची पोच. आणि इकडे आपले विजय पद्मेरे सांबा त्यांना रस्सा वाढतोय. हे बघा त्यांच्या ताटामध्ये बघू शकता तुम्ही किती पीस घेतले त्यांनी, रस्सा ग्लासात घेतलाय. इकडे अरुण आहे. मस्तपैकी जेवायला बसले मित्रांनो आपण. हे बघा पीस वीस, रस्सा विस्सा, पाणी, कांदा. तर मित्रांनो असा होता आपला आजचा व्हिडिओ मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जावळाची पद्धत तुमच्याकडे आहे का नाही नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्या